नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवलीत गळफास लावून घेतलेल्या रिक्षा चालकाच्या कुटुंबाला समाज कल्याण न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिली भेट. मागील आठवड्यात डोंबिवलीत मोठा गाव येथे एक वयोवृद्ध रिक्षा चालक पुंजाजी शेळके वय वर्षे 67 यांनी गळफास लावून आत्महत्या केली होती. कारण त्यांना आकाश म्हात्रे नावाच्या एका व्यक्तीने त्यांना कारला धडक लागल्यामुळे त्यांची रिक्षा पकडून त्यांना डांबून ठेवून मारहाण केली होती आणि 2 लाख रुपये घेऊन हे अशी धमकी दिली होती. सकाळी पहाटे 4 वाजता शेळके यांना सोडले होते. दरम्यान त्यांनी घरी गेल्यानंतर आत्महत्या केली होती. आज समाज कल्याण न्याय विभागाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले हे डोंगरी आले होते. त्यांनी कुटुंबाची भेट घेतली. त्याचप्रमाणे समाज कल्याण खात्यातर्फे जे काही शक्य आहे ते सर्व आर्थिक मदत त्यांना देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे आरोपीला कठोर शिक्षा होण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत.
आले होते, डोंबिवलीमध्ये आले होते, ठाकुर्लीमध्ये आले होते आणि या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहून त्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आपल्या रिक्षावर केलेला होता आणि अनेक वर्षे त्यांनी रिक्षा चालवली, पण असा प्रकार कधी घडला नाही. पहिल्यांदाच मला वाटतं की रिक्षा चालवत असताना एक जी म्हात्रे नावाच्या व्यक्तीची काहीतरी गाडी होती आणि अचानक त्यांनी डोअर उघडला आणि त्यामध्ये थोडी त्याची रिक्षा धडकली. त्यावेळी छोट्याशा कारणामुळं त्या ठिकाणी त्यांनी त्याला त्याची रिक्षा त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी पकडून ठेवली आणि 2 लाख रुपये आणून दे अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतल्यामुळं ते रात्री उशिरा घरी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी फक्त पत्नीला तर सांगितलं होतं की पत्नीला सुनीला की अशा पद्धतीने मला मारहाणी झालेली आहे आणि माझा रिक्षा त्या ठिकाणी पकडून ठेवलेला आहे आणि मला तर 2 लाख रुपये मागितलेले आहे आणि या धक्क्यामुळं तेवढे पैसे द्यायचे कुठून अशा पद्धतीच्या भावनेनं त्याने आत्महत्या केलेली आहे. घटना अत्यंत दुर्दैवी आहे, गंभीर आहे आणि या प्रकरणामध्ये मी DYSP यांच्याशी बोललेलो आहे. त्यामध्ये एका आरोपीला पकडण्यात आलेला आहे आणि सामाजिक न्याय खात्याच्या वतीनं या कुटुंबाला 1.25 लाख रुपयाची मदत आहे, ती मदत लवकरच मिळेल. त्याचबरोबर मुख्यमंत्री फंडातूनही काही रक्कम त्यांना मिळवून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी पोलिसांनी करावी आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना मोठी शिक्षा झाली पाहिजे. या प्रकरणामध्ये अट्रॉसिटी ॲक्ट लावण्यात आलेला आहे आणि आत्महत्येला प्रवृत्त केलेलं आहे अशा पद्धतीचा क्रम लावण्यात आलेला आहे. त्यामुळं या घटनेची पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
राज्यात दलित आकाराच्या
आणि रिक्षावर सगळं आपलं सगळं कुटुंब चालत होतं अचानक जो काय प्रकार घडलेला आहे त्या घडलेल्या प्रकाराची सगळी चौकशी पोलीसवाले करत आहे आणि पोलिसांनी एक आरोपी पकडलेला आहे. अजून त्याच्यामध्ये
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.